पुढची बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. अपात्र महिलांचे पैसे परत घेतले जाणार नसल्याचं स्पष्टीकरण महिला आणि बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी दिलंय. अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतला, मात्र शासनानं कुठलाही लाभ परत घेतलेला नाहीये असंही त्यांनी म्हटलंय आणि यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालाय.
आतापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे, याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आत्तापर्यंत परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही आहे.